ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत शेअर मार्केटच्या नावाने गुंतवणूक करण्यासाठी लाखोंची गुंतवणूक करणे तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईंड होऊन लिंकद्वारे ऑनलाईन फ्रॉड करणे या घटनांमध्ये वाढ झाली आहे या प्रकरणी अनेक गुन्हे दाखल झाले असून ठाणे गुन्हे शाखेची सायबर सेल टीम समांतर तपास करत होती या प्रकाराने तांत्रिक यंत्रणाचा वापर करून पोलिसांच्या या पथकाने तिघांना बेड्या ठोकल्या आहेत आफताब ढेबर कुमार देशमुख आणि हाफिज अहमद उर्फ भाईजान अशी तिघांची नावे आहेत हे तिघेही सिमकार्ड प्रोव्हाइडर असून नागरिकांची फसवणूक करून त्यांच्या नावाने बनावट सिम कार्ड तयार करत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे हे तिघेही या सिम कार्डचा ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या टोळीला पुरवठा करत असल्याचे उघड झाले आहे त्यांच्याकडून जवळपास दोन हजार सहाशे ब्लॉक सिम कार्ड आठशे ॲक्टिव्ह सिम कार्ड तीस मोबाईल दोन राउटर लॅपटॉप पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड वीस चेकबुक आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केला आहे या तिघांनी हे सिम कार्ड देशातील विविध राज्यातील भामटांना पुरवले असून दुबई चेन्नई कंबोडिया चायनासारख्या देशात देखील विक्री केल्याचे समोर आले आहे त्यामुळे ही आंतरराष्ट्रीय टोळी असून यामागे मोठे रॅकेट असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय त्यांनी याआधी किती भामट्यांना सिम कार्ड विक्री केली आहे आणि किती जणांची फसवणूक केली आहे याचा तपास सायबर सेलचे पथक करत असल्याची माहिती डी सी पी पराग मनेरे यांनी दिली आयसीसीपी क्राईम उगेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलने एक महत्वाचं जे आहे सायबर क्राईम घडणारे जे आहेत त्याच्यामध्ये एक मोठं युनिट जे आहे आपल्याला बऱ्याच वेळा जे आहेत ना भीती दाखवून किंवा तुम्ही जर एखादा शेअर शेअर ट्रेडिंगमध्ये तुम्ही इन्वॉल्व्ह व्हा तुम्हाला खूप पैसे मिळतील अशा पद्धतीचं प्रलोभन दाखवून लोकांची फसवणूक करण्याचे खूप सारे प्रकार जे आहेत हे अलीकडच्या काळात संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभरात घडण्यात आलेले आपल्या मा ठाणे पोलिसांच्या सायबर सेलने अशा अशा पद्धतीने शेअर मार्केट फ्रॉड जे करणारे शेअर ट्रेडिंग फ्रॉड या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन करताना एक मोठी जे आहे थ्रू त्यांनी मिळवलेलं आहे एक ही संपूर्ण इकोसिस्टीम जी आहे ही या सायबर फ्रॉडच्या मागे चालते हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि हे जे फ्रॉड करणारे लोक आहेत त्यांना सिम कार्ड प्रोव्हाइड करणारी एक मोठी गँग जी जा आहे ही आपल्याला हाताला लागलेली आहे सायबर सेलनी जवळपास एक सातशे ते आठशे फोन्सचा अभ्यास करून आणि त्याच्यानंतर ज्या कुठल्या फोल्सवरनं त्यांनी केले आहेत ते सगळे आयडेंटिफाय करून छत्तीसगडमध्ये uh, एक मोठी कारवाई केली आहे आणि आफ्ताब दे आणि मनीष कुमार देशमुख हे दोन आरोपी जे आहेत ताब्यात घेतलेले आहेत तसेच दिल्लीमधून भाईजान हाफिज अहमद या आरोपीला देखील ताब्यात घेतलेलं आहे हे तीन लोक जे आहेत हे आपले जे काही इनोसंट जे कार्ड बाहेर आहेत त्यांचा डेटा इन्लिगल पद्धतीने त्यांच्याकडनं हस्तगत करून त्यांच्या नावाचा आणि त्यांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून ते डुप्लिकेट त्यांच्या नावाचा वापर करून पिम कार्डचे बनवत होते आणि हे अशा पद्धतीने सायबर फ्रॉड करण्यासाठी संपूर्ण देशभरात हे जे आहे ते सिन कार्ड पाठवत होते तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्या ज्यावेळी रेट झाली त्यावेळी आठशे ॲक्टिवेटेड सिमकार्ड हे आणि त्याच्यात व्हॉट्सअप एनेबल्ड होते व्हॉट्सअप सुरू केले होते त्यावर आणि त्यांचा वापर जो आहे तो आठवडाभरात सुरू झाला असता वेगवेगळ्या पाठवून पाठवल्याच्या तर त्यांच्याकडून आपल्याला बरीच महत्त्वाची माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे सदरचे सिमकार्ड हे भारतभरात सर्व राज्यांमध्ये त्यांच्याकडनं पाठवले जात होते त्यांचे ज्या काही हे ज्या सोळ्या ज्या ऑपरेट करतात त्या तंतुटियांचे संपर्क आहेत आणि त्याचाही तपास चाललेला आहे त्याच पद्धतीने भारताबरोबर दुबई कंबोडिया आणि चायना या ठिकाणी देखील हे जाये जाये जे आहे ते टिकास पाठवून कंबोडियामध्ये मध्यंतरी आपल्याला माहिती असेल अशा पद्धतीने काही जे भारतीय नागरिक जे आहेत त्यांना तिकडे डांबून ठेवून त्यांच्याकडून सायबर कॉर्ड करून घेतले असे प्रकार जो आहे हा निदर्शनास आलेला आहे तर यामध्ये खूप चांगली कारवाई जी आहे हे ठाणे आयुक्तालयाच्या टायबरसनी केलेली आहे आणि हे अधिक तपास चालू आहे